संस्थापक अध्यक्ष राजेंद्र किरीट आपल्यासाठी नवीन विषयावर चर्चा करणार आहे.
सर, आपला आजचा विषय जे असेल ते मुलं आणि मुली दोघं का नाकारतात लग्नाला? मुलगा मुलीला का नाकारतो आणि मुलगा मुलीला? तर ह्याच्यात जो पहिला प्रश्न आहे माझा तो असा आहे की करिअर वाईज मुलगा मुलीत काय बघतो आणि मुलगी मुलात काय बघते?
करिअरचा जर विचार केला तर मुलगा सर्वसाधारण मुलीचं शिक्षण पाहतो, तिचं सौंदर्य पाहतो. शिक्षण, सौंदर्य आणि तिचा असणारं पॅकेज ह्याच्याकडे मुलाचं बघण्याचा दृष्टिकोन असतो. तसं जर विचार केला तर आज धावत्या युगात जगणं आणि लग्न करणं तितकंसं सोपं नाही आहे, कारण खूप सारे खर्च वाढले, खूप साऱ्या गोष्टी बाजारात नवीन नवीन आलेल्या आहेत. तर लोकांना, मुलांना त्यांचा खर्च करणं, मुलीचा खर्च करणं झेपत नाही आहे. म्हणून मुलगी शिकलेली आणि पगाराला नोकरी असावी, कारण तिचं शॉपिंगचा खर्च एका टायमाचा कमीत कमी 20 ते 25 हजार असतो. सहजगत्या तो 20 ते 25 हजार मुलगी खर्च करते. त्यामुळं मुलगा मुलगी शोधताना ती शिकलेली आणि नोकरदार असावी अशीच भूमिका घेत असतो.
तर सर, तुम्ही जे सांगितलं करिअर आणि ह्याच्या बाबतीत, ह्यावर मला म्हणजे हे झालं आहे. बट अजून एक जो माझा दुसरा प्रश्न आहे की सौंदर्य तुम्ही बोलला, तर आजकाल जे आहे सौंदर्य, तर मुलगा आणि मुलगी हे दोघं जास्त सौंदर्य का बघतात किंवा ह्याच्यामुळं काय हे फायदे दर फायदे काय आहेत? म्हणजे सौंदर्य बघायला पाहिजे किंवा मुलीत काय बघायला पाहिजे मुलांनी आणि मुलींनी मुलांमध्ये काय?
सौंदर्य का बघतात मुलगी किंवा मुलगा, सौंदर्य का बघतात? आज हा झाला स्टेटस सिम्बॉलचा प्रश्न झाला. प्रत्येक मुलाला असं वाटतं की माझा जोडा शोभला पाहिजे, मला बायको शोभली पाहिजे, असणारी बायको ही माझ्या उंचीची, सौंदर्याची चांगला, मी जसा देखणा आहे तशी ती देखणी असेल. मुलीलाही तसंच वाटतं की माझा नवरा सुंदर असावा, माझ्या उंचीच्या लेवलचा असावा, माझ्यापेक्षा थोडासा 2-3 इंचांनी मोठा असावा, ही तिची अपेक्षा असते. कारण सौंदर्य हे स्टेटस सिम्बॉलचा प्रश्न आला आहे. कारण मार्केटमध्ये मुलं मुली जातात तर ते एकमेकांचा माझा नवरा कसा आहे हे दाखवायचं असतं किंवा माझी बायको कशी आहे हे त्याच्या मित्रमैत्रिणींना दाखवायचं असतं. त्यामुळं सौंदर्य हे पहिली प्रायोरिटी बघितली जाते. जर मुलगी सौंदर्य नसेल तर तिला डावलली जाते मुलाकडनं, किंवा मुलगा सुंदर नसेल तर मुलीकडनं त्याला डावललं जातं.
हो सर, तुम्ही ह्याबद्दल तर बरंच चांगलं सांगितलं. बट मला अजून एक विचारायचं आहे की आता जर तरुण पिढी आहे, त्यांना लग्न करायचं आहे, समजा मुलगा असो या मुलगी, तर ह्यामध्ये दोघांनी एकमेकात काय पाहायला पाहिजे की ज्याच्यामुळं पुढं जाऊन त्यांचा divorce न होऊ किंवा विवाहिक आयुष्य आहे ते सुखासुखी जायला पाहिजे.
नक्कीच या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देतो मी. मुलीने मुलामध्ये काय पाहिलं पाहिजे, तर मुलीने मुलामध्ये की तो त्याचे विचार कसे आहेत, जेमतेम सौंदर्य असावं, तो एकदमच डॅमेज असावं किंवा एकदमच खुजा किंवा एकदमच विद्रूप चेहऱ्याचा असेल तर नक्कीच ती पसंत करणार नाही. थोडंसं सौंदर्य पाहणं गरजेचं आहे. मुलीनी पण पाहते, मुलगा पण पाहिजे, पण समोर यायला पाहिजे. समोर एकमेकाची मनं जुळण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, भेटलं पाहिजे, चर्चा केली पाहिजे. सौंदर्य हे चिरकाल टिकत नाही, मुलाचंही टिकत नाही, मुलीचंही टिकत नाही. मुलगी लग्नानंतर जाड झालेली चालते, पण आधी जाड असलेली चालत नाही. मुलगा लग्नानंतर जाड झालेलं चालतं, पण आधी जाड झालेलं चालत नाही. तर तसं नसतं. जे आहे ते भगवंताच्या कृपेने असतं. तो प्रसाद म्हणून तुमचे विचार एकमेकांना जाणून घ्या, एकमेकांचे विचार पडले, हे तुमचं आयुष्य लग्नाचं. आज लग्न झालं तर तुमच्या शेवटापर्यंत म्हणजे मरेपर्यंत तुम्ही एकत्र राहण्यासाठी तुमचे विचार फार महत्त्वाचे आहेत आणि तुमची गणितं आणि विचार हे जुळाले पाहिजे, तरच तुम्ही लग्न करू शकता. नुसतं सौंदर्याच्या पाठीमागे लपलात तर तुमचं लग्न होणार नाही.
चालते सर, ही तर तुम्ही चांगली गोष्ट सांगितली की ज्यामुळं तरुण पिढीला ह्याचा फायदाच होईल की मुला किंवा मुलींमध्ये काय बघावं किंवा ज्या करून वैवाहिक आयुष्य सुखासुखी जाईल, कुठलेही वाद होणार नाहीत किंवा काही. ही गोष्ट जर आपण आधी बघितली तर हेसाठी चांगलं आहे.
नक्कीच तसंच करावं लागतं.
नाही, पण तसंच जर आता एखादा मुलगा असेल, तो मुलगी बघायला जातो, तर त्यावेळेस त्याचे जे नातेवाईक आहेत ते मुलीत काही हे करतात किंवा त्यांच्यामुळं मुलाच्या आयुष्यावर काय परिणाम होऊ शकतो, ह्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता का?
होतो ना, नक्की होतो. कसं असतं माहिती आहे का, मुलगा मुलीला आवडणं आणि मुलगी मुलाला आवडणं हे महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आता ह्याच्यात काय होतं, मुलाचे नातेवाईक आणि मुलीचे नातेवाईक जास्तीत जास्तीत जास्त मुलीची आई आणि मुलाची आई लग्न न ठरण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करतात असं म्हटलं तरी काही हरकत नाही आहे. म्हणजे मुलीच्या आईचाच पाठपुरावा असा असतो की ते सुंदर असावं, त्याचा 6 आकडी पगार असावा, त्याची प्रॉपर्टी असावी, त्याचं येणारं भाडं थोडं ती यायला पाहिजे. म्हणजे साधारण त्याचा पगार धरून 2-2.5 लाख रुपये महिन्याचं उत्पन्न पाहिजे अशा मुलीच्या आयांच्या अपेक्षा आहेत. तशाच मुलाच्या आयांच्या अपेक्षा काय आहे की ती सुंदर असावी, ती नोकरदार असावी, तिचाही पगार असावा, मग माझ्या एकट्याच्या मुलाने का कमवायचं, मग तिने कमवलं पाहिजे. अशा त्या संकल्पनामुळे मुलांच्या किंवा मुलींच्या आयांमुळं लग्न ठरण्यास विलंब जास्त होत आहे.
आणि नकारात्मक भूमिका मुलाची आई आणि मुलीची आई. माझ्याकडे अशा बऱ्याचशा घटना घडल्या की मुलाची आईच सांगते मुलाला न दाखवता की मुलगी नको, पसंत नाही, मलाच पसंत नाही, मुलाला मी दाखवणार नाही, असंही म्हणणाऱ्या मुलाची आई आहे. किंवा मुलीची आई पण असे म्हणणार आहे, नको एवढीसा पगार आहे 50,000 नको मला. सर्वसाधारण मुलंही खूप छान असतात, चांगली असतात, त्यांचाही विचार करा आणि त्यांनाही प्राधान्य द्या असं मला सांगावं असं वाटतं.
सर, तुम्ही आत्ता जे सांगितलं ते खूपच सुंदर होतं की लग्न जे आहे ते मुलं आणि मुलीला करायचं आहे, तर त्यांनी दोघांनी बोलून विचार करून एकमेकाचे मनं जुळवून हे करावं. ह्याच्यात नातेवाईकांनी किंवा आईवडिलांनी थोडा कमी लक्ष घालावं हा चांगला आहे तोच.
मूळ मुद्दा तोच आहे.
पण कसं आहे की आता बऱ्याचशा वेळेस की मुलगा आणि मुलगी जेव्हा जातात बघाय एकमेकाला, तेव्हा त्यांना प्रश्न किंवा वेळ दिला जात नाही की एकमेकाला बोलायला पाहिजे किंवा आईवडिलांचाच टॉपिक चालतो.
आपुलकी याच्याबद्दलच तुम्हाला सांगतो, आपुलकी विवाह संस्था हेच महत्त्वाचं काम करते. मुलगा आणि मुलगी ह्या दोघांना एकमेकाला डायरेक्ट पत्रिका पाठवली जाते, म्हणजे मुलीपर्यंत मुलाला पोहोचवलं जातं, मुलगी मुलापर्यंत पोहोचवली जाते डायरेक्ट. म्हणजे आमचा कुठलाही ग्रुप नाही आहे, कुठल्या ग्रुपवरती डाटा व्हायरल करत नाही. मुलाचा प्रत्येक जो ॲक्च्युअल डाटा आहे तो मुलीपर्यंत पाठवला जातो, मुलीचा ॲक्च्युअल डाटा मुलापर्यंत पाठवला जातो आणि हे मुला मुलींना सांगितलं जातं की तुम्ही दोघांना भेटा. आपुलकी विवाह संस्था त्या दोघांना आपुलकी विवाह संस्थेच्या ऑफिसमध्ये बोलवते, दोघांना एकमेकाशी चर्चा करायला होते. भेटीनंतर 4-5 भेटीनंतर त्यांचे निर्णय झाले की तुम्ही घरी कळवा असं सांगितलं जातं आणि तुम्हाला योग्य वाटलं तर पुढे जा, डन म्हणून सांगा आणि मग लग्न ठरतं. आज ही भेट जर घडवली नाही आहे आणि त्यांचे विचारच जुळलेले नाही आहे तर लग्न कसं ठरेल? पत्रिका किंवा फोटो पाहून लग्न ठरत नाहीये. खूप लोकांना असं वाटतं की पत्रिका म्हणजे सर्वस्व आहे, आम्हाला पत्रिकेचं खूप कळतं. फोटो पाहून ठरवतात, मुलीचा फोटो चांगला नाही नको, मुलाचा फोटो चांगला नाही नको, बायोडाटा ते बरोबर नाही आहे नको. पण मी आता बदल केले, मी मुलाचे सगळे डिटेल्स, मुलीचे सगळे डिटेल्स पूर्वीपेक्षा जास्त डिटेल्स घ्यायला लागलो. त्याच्या शिक्षणाप्रमाणे मुलीला पाठवायला लागलो, मुलाच्या शिक्षणाप्रमाणे मुलीला आणि मुलाला दोघांना एकमेकांना पाठवायला सुरुवात केली ते डायरेक्ट. त्यामुळे लग्न ठरवण्याचा रेशो थोडासा बदललेला आहे आणि वाढता रेशो सुरू झालेला आहे. पूर्वी कमी होता, तो आता थोडासा प्लस प्लस चालू झालेला आहे.
सो तुम्ही आपुलकी विवाह संस्थेची जी प्रोसेस आहे आपली, ही खूप चांगल्या प्रकारे म्हणजे तयार केलेली की मुला आणि मुलींना भविष्यात काही त्रास होऊ नये किंवा मनं जुळू म्हणून बरंच काही चांगलं केलेलं आहे.
तसंच मी आपल्या व्ह्युअर्सला एक सांगू इच्छितो की तुम्ही राजेंद्र खेडे सरांना एकदा येऊन भेट द्यावी जर तुम्हाला अरेंज मॅरेज करायची असेल तर. कारण की आजकाल कसं आहे की लग्न करतात बट ते टिकत नाही. सो ह्या प्रोसेसनी गेलं तर एक माझा व्ह्यू तर आहे की आपलं जे वैवाहिक आयुष्य आहे ते सुखासुखी जाईल, चांगलं जाऊ शकतं. तर मी इथंच हा व्हिडिओ थांबवू इच्छितो. तुम्ही आमच्या चॅनलला आपुलकी विवाह संस्था ह्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि जर तुमच्या जवळपास कोण असेल ज्यांना व्हिडिओ हे देऊ वाटतो तुम्हाला, त्यांना व्हिडिओ द्या, आमच्यापर्यंत आणा.